5 सप्टेंबर दिन म्हणजे देशाचे राष्ट्रपती शिक्षक डॉक्टर राधाकृष्णन सर्वपल्ली यांचा जन्मदिवस निमित्त शिक्षण दिन संपूर्ण देशात साजरा केला जातो. अशाच प्रकारे लेट अल्ताफ अली काझी प्रायमरी इंग्लिश स्कूल रुई येथे विद्यार्थ्यांनी आपल्या शाळेतील आवडत्या शिक्षकांची वेशभूषा परिधान करून शिक्षक दिवस साजरा केला. विद्यार्थ्यांना शिक्षकाचे काय कार्य आहे, शिक्षकांना कोणत्या अडचणींना सामोरे जावे लागतात, ते कोणत्या पद्धतीने विद्यार्थ्यांना ज्ञानार्जनाचं काम करतात, शिक्षक विद्यार्थ्यांच्या अंगात कोणते गुण आहे ते शोधून विद्यार्थ्यांना घडवतात. शिक्षक दिवस निमित्तानं सर्व नवीन शिक्षकांचे विद्यार्थ्यांच्या हस्ते ढोल ताशे आणि टाळ्यांच्या आवाजानं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले जाते. यामध्ये शिक्षक म्हणून सहभाग नोंदविलेले विद्यार्थी सुशांत मानकर, आरव जगताप, अर्सलान अली काझी, श्रेया गंथडे, सृष्टी तरारे, स्वरा लोणकर, जयेश मेश्राम, इनाया कश्यप, मितांश वाघमोडे, शिवण्या भोंबे, आर्यन खांदवे, इनाया बेग, आराध्या नागपुरे, लावण्या मानकर इत्यादी शिक्षक आणि सुजल केळकर, भावेश तलाडे शिक्षक इतर कर्मचारीचा रोल पार पडला. सुशांत मानकर यांनी शाळेचे मुख्याध्यापक जावेद अली काजी यांची भूमिका पार पाडली. श्रेया गंथडे यांनी रीना केवट मॅडम, इनाया कश्यप यांनी सानिया सय्यद मॅडम, स्वरा लोणकर, नम्रता केवट मॅडम, सृष्टी तरारे, रीना केवट मॅडम, शिवण्या भोंबे, आरती आत्राम मॅडम, दिनेश सर, अर्सलान काझी, इनाया बेग, तबस्सुम चाऊस मॅडम यांची भूमिका पार पडली. खरोखर सर्वच विद्यार्थ्यांनी आपापल्या परीनं विद्यार्थ्यांना चांगले प्रेड घेऊन शिकवले. शिक्षक दिवस नेहमीप्रमाणे दररोज जशी शाळा भरते तशाच प्रकारे पूर्ण दिवस शाळा नवीन शिक्षकांनी व्यवस्थित हाताळली. ज्या ज्या शाळेतील शिक्षकांची भूमिका जबाबदारी नवीन शिक्षकांनी चांगल्या प्रकारे पार पाडली. शिक्षक दिवस साजरा करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक जावेद अली काझी यांनी विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केले. रीना कॅवेट, दिनेश गायकवाड, सानिया सय्यद, नम्रता केवट, आरती आत्राम, तबस्सुम चाऊस आणि शिक्षक इतर कर्मचारी संध्या मोहल्ले यांनी मोलाचे सहकार्य केले. अशा प्रकारे शिक्षक दिवस साजरा करण्यात आला. maharashtra TV 24 करिता रुईवाई येथून सय्यद वकील.
आपल्या आवडत्या क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी कष्ट करण्याची तयारी प्रत्येकाचीच असते. मात्र योग्य मार्गदर्शनासह उत्तम प्रशिक्षणाची जोड मिळाली तर त्याच्यात आत्मविश्वास निर्माण होतो.
Thank you ma'am.
आणि मग यशाचं उत्तुंग शिखर गाठण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. ग्रामीण तरुणाईला आत्मनिर्भर करण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारने एकत्रित दीनदयाळ उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना राबवून तरुण तरुणींना विविध क्षेत्रात कौशल्य प्रशिक्षण उपलब्ध करून त्यांना रोजगाराच्या अनेक संधी निर्माण केल्या आहेत. 3 ते 12 महिन्यांचे मोफत निवासी प्रशिक्षणही उपलब्ध केले आहे. आज ग्रामीण भागातील लाखो युवक युवती या योजनेचा भाग बनून रोजगाराचा लाभ घेत आहे. दीनदयाळ उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना, निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, maharashtra शासन.